varhadi भाषा येते का बाबू तुले? अबे हाव नाही काही तर सांग. अ, हे सलमान खानचं हिरण बी आहे बाटी, हरिण. म्हणजे या दगडापासून जर बांधकाम केलं तर या अजुदाचं म्हणणं आहे की हे शंभर वर्ष तरी काहीच नाही होणार या घराले समजा बांधकामाच्या. चला भाऊ, मग एक नवीन दिवस, नवीन प्रवास, ॲज युजुअल एक नवीन ठिकाण. तुम्हाला सगळ्याला माहीत आहे की मी आपण येईल आहे राजस्थानमधल्या ब्लू सिटी म्हणजे जोधपूरले. आणि त्या जोधपूरले एका स्पॉटवर मी येईल आहे, ते हे माया मागे आहे माचिया बायोलॉजिकल पार्क जोधपुर. क्या बात है. इधर को निकालना पड़ता तिकीट. बाजू राहिला तो एक प्यार का नगमा आहे, पण कॉपीराईट येऊ शकतात भाऊ. या बायोलॉजिकल पार्कचं तिकीट आहे पन्नास रुपये पर हेड भारतीयासाठी. पण हे आपले दादा अज्जू दादा यायच्या ना फ्री. इनकी वयक है यहाँ पे. मस्त रे. पार्टी लिहिलं भाऊ, जंतू आलय झू. जंतू काय माहीत बा. चला तर भाऊ, हे माचिया झुलॉजिकल पार्क जे आहे हे जोधपूर शहरापासून सात ते आठ किलोमीटर अंतरावर आहे. कल्याणा लेक जवळ आहे. माचिया फॉरेस्ट ब्लॉकमधला एक भाग आहे. म्हणजे हे सहाशे चार हेक्टरचा हा माचिया फॉरेस्टचा एरिया आहे. त्यातलं एक्केचाळीस हेक्टरमध्येच हे झुलॉजिकल पार्क आहे. एक्केचाळीस हेक्टर म्हणजे तरी लय झालं, हे खूप मोठं झालं. आणि एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी साली हे फॉर हे करूयात, झुलॉजिकल पार्क करू अशी कल्पना उदयास आलती, पण ॲक्च्युअल उद्घाटन याचं वीस जानेवारी एकोणीसशे सोळा साली व्हायला आहे. वा रे वा, चला स्वच्छता तर एक नंबर वाटली बा. varhadi भाषा येते का बाबू तुले? अबे हाव नाही काही तर सांग. वरा हाव, क्या बात आहे, हाव म्हणते रे बा. घडियाल आहे भाऊ, क्रोकोडाईल. हे बा हा ठीक आहे, क्या बात आहे, पाण्यात बापा रे.
व्हिडिओ कॉल पुढं घेता येत नाही का?
नाही झूम नाही करता येत ते. वा रे वा, मस्त. ये यहाँ पे मोर है. अ, हे सलमान खानचं हिरण बी आहे रे बा टी हरिण, आणि त्याच्याच बाजूला हा मोर आहे. मोर दिसला हा ठीक आहे. आणि हे ते हरिण सलमान खानचं.
बारासिंगा.
हम्म बारा सिंग आहे भाऊ. हा झोपेला जा, हा जाऊ दे, झोपू द्या त्याले. इंडियन टायगर वाघ तोही झोपेला आले का? अटी झोपेला. उठ रे. हा मागचा टायगरही झोपेला आहे आणि तो सिंहही झोपेल होता, आहे की नाही काही समजत नाही. हे माझ्या मागचे ते त्याला उठवायचा प्रयत्न करू राहिले बा. चला जाऊन पाहू. हपा भाऊ अटी भालू आहे, पण याय ना हपा हे लिहिलेलं आहे सुस्त भालू. हा बा आवाज देऊन राहिला, सुस्त आहे ना वो करके वो.
भालू हमारे वहाँ बहुत मिलता है, यहाँ पर माउंट आबू की तरफ।
वा अटी काळा काळा दिसला. दोन आहेत, एक अटी आणि एक तटी आहे. वा रे वा, मस्त. पहा भाऊ गिदळचा एरिया. हाँ वो अंदर बैठा है ना, बाहर भी है क्या? वा ठीक है, दिसला. ठीक पहा भाऊ, हे दगड ये ना ते जोधपुरीच वापरले. क्या जोधपुरी पत्थर ही बोलते ना इसको? म्हणजे या दगडापासून जर बांधकाम केलं तर या अजुदाचं म्हणणं आहे की हे शंभर वर्ष तरी काहीच नाही होणार या घराले समजा बांधकामाच्या. मस्त. बदक आहे बॉडी झपून राहिले. वा रे वा, एक पाहतो ठीक एक मोठा आहे. झूम केल्याच्यानं असं हे वाटतंय, नाही तर लय मोठा आहे तो. पाहा ना, बाप रे बाप. हे इंडियन वुल म्हणजे भेडिया घेऊन राहिले. अ थांबा रे, कुठे गेले? वा जोडी जाय रे बा.
तुटल्यासाठी हिंडू राहिले ते. एशियाटिक लायन तो तिकडे अंदर आहे. मासकंड आहे त्या तोंडात चांगलं मोठं. ये रे बाबू बाहेर. लकड बग्गा स्पॉटेड आहे ना. कुठे गेला? अरे हा, तो तरी झोपेला आहे. थांबा, झूम करतो मी. हे मराठी झोपेला आहे. उठ रे. शहा मुर्गा आहे भाऊ. ये देखलो, लेकरायला आणायला पाहिजे अटी. भाऊ, हे एक्केचाळीस आणि हे पूर्ण फॉरेस्टची लँड आहे. इकडे टेकडी बिकडी आहे. जब तक नजर जाती तब तक फॉरेस्ट ही फॉरेस्ट. हे दोघं जण मी ना थांबवलं त्याईले, त्याईले विचार आपण कुठुले आहे. ते आपल्या vidarbha तलेच आहे, varhadi लोक आहे. त्याची मजा घेतो जरा. तो बॉय फोनवर बोलून राहिला तर मी ना त्याची भाषा ऐकली. कहाँ से हो आप? maharashtra से. कहाँ से? वाशिम में कहाँ से? रिसोड में कहाँ पे रहते हो? हाँ, तो कोई होगा ना एरिया का नाम रिसोड में? निजामपुर में. रिसोड में कहाँ पे? रिसोड के बाहर है वो.
आप कहाँ से?
शेगावचा आहे मी. <laughs> हा.
तिथं marathi ऐकली मी तुमची, म्हणून म्हणलं आता हे चांगली चौकशी चालली.
बाबा, हे आपल्या <laughs> vidarbha तलेच आहे भाऊ आणि हे vidarbha तलेच आहे. क्या बात आहे, मस्त. पाहिलं, vidarbha तले लोकही कमी नाही, हिंडतात इकडे तिकडे माझ्यासारखे. हो. बुड्या बड्या माणसासाठी अशा गाड्याही आहे भाऊ अटी. वा रे वा, आपण जवान आहे. आता असं वातावरण पाहून आणि हे झाडं गिळं पाहून जरा वाटायला लागलं की आपण राजस्थानमध्ये आहे बुवा, आहे की नाही? नाही ते शहर शहर शहरच वाटे पहिले. हा भाऊ, कल्याणा लेक, कायलाना चौपाटी. हे अटी चौपाटी आहे. हे लेकरं चालले शाळेचे. अरे, माझ्याकडे नका भाऊ, हे इकडे पहा किती मस्त आहे. ये देख लो, क्या बात है. सिटिंग अरेंजमेंट पहा. आणि हे कल्याणा लेक.
केले भाऊ यायले तीनशे रुपये तिकिटाचे. चलो, हे आता बांधबून करतील जरा आपल्याला. झिप लाईन करू राहिलं ना आपण. चला, सैनिक तयार है. अब हा गडी चालला. क्या बात है, अभी अपनी बारी. हम्म, हम्म, हम्म.
पैर सीधे करो. ओके.
अबे आवाज भल्ल करते है, आवाजच भल्ल करते बा. या लाईन आपण आलतो भाऊ. नाही भाऊ, आपल्या पुढे जायला जायची लाईन दुसरी आहे. म्हणजे असं काऊ तर भाऊ उतार ज्या बाजून असेल तेच करतील की नाही. एका साईडने येऊन उतार दिला, तिकडून इकडे आले आणि इकडून तिकडे जायला तिकडे उतार. हे उंचावर आहे, असं आहे ते. पहिले पहिले भीती माणूस, मग काही नाही वाटत.
दोनों सीधा हवा में.
हम्म. वो क्या बात है भाऊ. मले या झिपलाईनचे रेट माहीत आहे काय काय असतात. जसं हाच गडी सांगत जाय की अं, ते फोर्ट जो आहे हा, तर त्या फोर्टवर जोधपूरच्या दोन हजार रुपये घेतात. आणि तीनशे रुपयात झालं ना बा, एक्सपिरियन्स याला चांगला. चला भाऊ, मग अपेक्षा आहे की हा झीप लाईनचा एक्सपिरियन्स तुम्हालाही आवडला असेल. आवडला असेल तर काय करावं लागते? लाईक करावं लागते, शेअर करावं लागते, सबस्क्राईब करावं लागते. चॅनलचं नाव लक्षात ठेवावं लागते, varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण ज्ञानेश्वर माऊलीनं म्हणेलच आहे, अवघे विश्वची माझे घर, आहे की नाही? राम राम.